The subscriber is currently switched off.
Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही जायकवाडी धरणमध्ये आलेलो होतो. तिकडून संभाजीनगरमधून आम्ही साडेतीन वाजता निघलो होतो. सर्व संपूर्ण माहिती आम्ही सं जायकवाडी धरणची दिलेली आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
तर सर्वांना सुट्टी असल्यामुळे आम्ही जायकवाडी धरणाकडे जाण्याचा प्लॅन केला होता. मित्रांनो, जायकवाडी धरण हे एक महाराष्ट्रातील धरणापैकी एक प्रमुख धरण आहे. जायकवाडी धरण हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे. या धरणाच्या जवळपासच्या अनेक गावांना आणि शहरांना याचा फायदा होतो व जायकवाडी धरण हे आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून सुद्धा ओळखले जाते. आज या व्हिडिओमध्ये आपण जायकवाडी धरणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जायकवाडी धरणाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
दहा रुपयाला होता.
गोंद भाऊ, काय पकडलं तुम्ही?
माशी पकडली भाऊ.
बापरे, लयच भारी. थांबा, बापरे, कोणा पकडली?
आमच्या मित्रांनी पकडली होती, मी धरून आणली इकडं.
कोणा
हे काय इकडं
कोणा पकडली? बघू शकता मित्रांनो, वाव, या भैयानं लाईव्ह माशी पकडलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छोटीशी आहे.
माशी कशी आहे, प्युअर आहे, ओरिजिनल आहे.
तर या गोविंद भाऊने पाण्यात गळ टाकला व एक छोटासा मासा त्या गळाला अटकला. ते पाहून ते खूपच खुश झाले, जसे की एखादा वर्ल्ड कप जिंकला असावा. दिलेला आहे. हे बघू शकता, गोविंद भाऊनं लाईव्ह माशी पकडलेली आहे एकदम.
ते डळी नाही म्हणा. गळ काढतो आम्ही.
हा, ते भाऊ भेटलेले आहे आपल्याला, यांना आपल्याला गळ दिलेला आहे. पोरांनी थोडे मासे पकडले, त्यानंतर आम्ही मेन धरणाकडे जायला निघालो. तर मित्रांनो, पोरांना थोडी भूक लागली होती, तर आम्ही इथं हॉटेलवर थांबलेलो आहे. ह्यो मनीष भाऊ भेळ घेणार होता, पण त्याच्याकडे पैसे संपलेत, त्याच्यामुळे मी भेळ घेतली नाही, माझ्याकडे पैसे नाहीत.
काय ना, मला काम आहे, मला खा रे.
माशी काय
आता आम्ही माशांना थोडं खाण्यासाठी नेत आहे मित्रांनो,
हे आम्ही घेऊन चाललो आता.
कारण आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर त्यांना हे चाऊमिनला आवडले होते, त्याच्यामुळे आम्ही आता चाऊमिन घेतलेलं आहे. आता गेटच्या जवळच आलो आहे आम्ही. हा जायकवाडी धरणाकडे जाण्याचा मेन गेट आहे. इथून आम्ही एंट्री केली व या पायऱ्या चढण्यास सुरुवात केली. संभाजीनगर पासून पैठण धरण म्हणजे जायकवाडी धरण हे साठ ते सत्तर किलोमीटर अंतरापासून दूर आहे.
पर्यटनाच्या दृष्टीने जर जायकवाडी धरणाचा विचार केला तर हा निसर्गसंपन्न वातावरणाने बहरून गेलेला आहे. या धरणाचे बांधकाम एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे शहात्तर या दरम्यान पूर्ण झाले. जायकवाडी धरणाची उंची एक्केचाळीस पॉईंट तीस मीटर म्हणजेच तब्बल एकशे पस्तीस फूट इतके आहे. तसेच या धरणाची लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर म्हणजेच तेहतीस हजार आठशे दोन फूट इतके आहे. हे धरण बांधण्यासाठी त्यावेळी चार हजार सातशे कोटी रुपये इतका खर्च आला होता. या माशाचा झुंड तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा आजा या माशांना पकडण्याचा प्लॅन करत आहे.
हा, दाखव रे.
काय पकडलं रे?
खेकडा,
माझ्याकडे
केवढा आहे?
खेकडाचा बच्चू बघ.
बच्चू आहे का? छोटे यार.
यार जाऊ का आंघोळ करू का यार?
हा जाईन तू, मी आहे ना, जाईन तू.
खरंच या नाही का बंद इकडे
खरंच मी जाय.
हे बघ.
तर आता आम्ही इथं डॅम पैसे चहा घेतलेले आहे मित्रांनो. गोविंद भाऊ आता पैसे पे करणार आहेत.
धर धर धर.
<laughs>
चल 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 चल.
इज्जत काढ रे ब्लॉग.
द्या ना पन्नास रुपये मारा ना त्यांना.
फुल मारा.
पन्नास मारा ना, फोनवर आहे तुमचा.
हा ते.
चला गुळाच्या चाय.
अजय भाऊन चहा पिलेली आहे.
डॅम कडे पाहा ना, पाणीच दिसेना. काय ते राजन ते कुठे आहे? ते दोघं कुठे आहे ते?
वाटला चाय.
मित्रांनो, जायकवाडी धरण हे महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातील जायकवाडी गावाजवळ आहे. महाराष्ट्रातील गोदावरी या नदीवर हे मातीचे धरण उभारले असून जायकवाडी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प म्हणून सुद्धा ओळखला जातो. या जायकवाडी धरणाला नाथसागर असे नाव देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील तब्बल पाच जिल्हे या धरणावर अवलंबून आहेत, जसे की संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, नांदेड हे पाच जिल्हे जायकवाडी धरणावर अवलंबून आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही जायकवाडी धरण पाहिलं पाहिलंच असेल तुम्ही. पावसाळ्यात आहे ना पूर्ण सत्तावीस दरवाजे ओपन असताना आज थंडीच्या महिन्यामध्ये फक्त दोन दरवाजे ओपन आहे. फक्त तुम्ही जायकवाडी धरणचं दरवाजे पाहू शकता, दोन दरवाजे ओपन आहे. आम्ही क्लोज जाताना तुम्हाला जायकवाडी धरणची कमान, प्रसिद्ध कमान तुम्हाला दाखवू शकतोय. तिथं गेल्यावर तुम्हाला व्ह्यू दाखवू.
पण या सेक्युरिटी गार्डने पुढे जाऊ दिले नाही.
बोला.
जायकवाडी धरणाला टोटल सत्तावीस दरवाजे आहे. हे दरवाजे तुम्ही बघू शकता. आता याच्यापैकी फक्त दोन दरवाजे ओपन आहेत. जायकवाडी धरणाविषयी सांगितली असलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.